नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. सोशल मीडियावर सध्या एक खळबळजनक व्हिडिओ प्रचंड वेगानं व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये एक गाय थेट इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर गेल्याचं दिसून येत आहे. ही घटना पुण्यातील रविवार पेठेतील कापडगल्ली परिसरातील असून अनेकांनी हा प्रकार पाहून आश्चर्य व्यक्त केलंय. सोशल मीडियावर सध्या एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल झालाय. या व्हिडिओ चक्क गाय इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर गेल्याचं दिसून येते. ही गाय नेमकी इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर गेली कशी, असा प्रश्नही उपस्थित होतोय. तर व्हिडिओमध्ये गायीला अग्निशमन दलाकडून खाली आणण्यासाठी शर्तीचे प्रयत्न करावे लागत असल्याचं दिसून येत आहे. या परिसरातील एका इमारतीतील दुसऱ्या मजल्यावर एक गाय गेली खरी, पण तिला खाली पुन्हा येता येईना. अग्निशमन दलाच्या मदतीनं क्रेनच्या साहाय्यानं गायीला खाली उतरवण्यात आलंय. मिळालेल्या माहितीनुसार इमारतीच्या पायऱ्यांचा वापर करत गाय दुसऱ्या मजल्यावर गेली, मात्र वर गेल्यानंतर ती खाली येऊ शकली नाही. त्यामुळे स्थानिक नागरिकांनी अग्निशमन दलाला पाचारण केले. घटनास्थळी तातडीने दाखल झालेल्या अग्निशमन कर्मचाऱ्यांनी विशेष क्रेनच्या साहाय्यानं गायीला सुखरूप खाली उतरवले. सुदैवाने या घटनेत कोणतीही हानी झाली नाही. मात्र सोशल मीडियावर या घटनेचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर शेअर केला जात असून अनेकांनी यावर संमिश्र प्रतिक्रिया दिल्या आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.